करुळ घाटाला पर्याय असणारा भुईबावडा घाट खडतर बनलाय. या घाट रस्त्याची संपूर्ण दुरुस्ती करणं आवश्यक आहे. संबंधित विभागानं घाट मार्गाकडे केलेलं दुर्लक्ष विचारात घेता भुईबावडा घाट मार्ग भविष्यात नामशेष होण्याची भीती जाणकारांमधून व्यक्त होतीये. कोकण आणि घाटमाथा यांना जोडणारा प्रमुख दुवा म्हणून करुळ भुईबावडा घाटाकडे पाहिलं जातं. खारेपाटण गगनबावडा मार्गावर नऊ किलोमीटर अंतराचा भुईबावडा घाट आहे. या घाटातील सुमारे चार किलोमीटर रस्ता वाहतुकीला अत्यंत धोकादायक बनलाय. तर घाट मार्गातील संपूर्ण रस्ता अरुंद आहे. त्यात शेकडो फूट उंचीच्या खोल दऱ्या आहेत. कोकणातील प्रमुख घाट रस्त्यापैकी भुईबावडा घाट मानला जातो. मात्र संबंधित विभागानं सुरक्षिततेच्या दृष्टीनं या घाट रस्त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलंय. चार पाच वर्षांपूर्वी घाटातील संरक्षक कठडे कोसळले आहेत, तर संरक्षक भिंतीचीही दुरवस्था झाली आहे. अरुंद रस्ते आणि घाट रस्त्याची झालेली दुरवस्था यामुळे वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. करुळ घाटमार्गे होणारी अवैध वाहतूक पोलीस चेक नाक्यामुळे भुईबावडा घाटमार्गे वळली आहे. गेल्या काही वर्षाचा विचार करता भुईबावडा घाटमार्गे होणाऱ्या वाहतुकीत दुपटीनं वाढ झाली आहे. या घाटात सहा ठिकाणी केव्हाही दरडी कोसळतील अशी भीती आहे. दोन ते तीन वर्ष या घाटाकडे प्रशासनानं दुर्लक्ष केलंय. गगनबावड्यापासून दीड किलोमीटर अंतरावर संरक्षित भिंत बांधण्याचं एकमेव काम करण्यात आलंय. करुळ घाट रस्त्याला पर्यायी रस्ता म्हणून भुईबावडा घाटाची ओळख आहे. पर्यटकांवर मोहिनी घालणारा घाट म्हणून त्याचा उल्लेख केला जातो. वाढता पर्यटनाचा दृष्टिकोन लक्षात घेऊन करुळ घाट मार्गाचं रुंदीकरण चालू आहे. दरवर्षी बॅरिकेड लावणं, डांबरीकरण करणं, संरक्षक भिंत बांधणं, दिशादर्शक फलक लावणं यांसारखी कामं केली जातात. पर्यटकांना मनमुराद आनंद घेण्यासाठी करुळ घाटात पर्यटन पॉइंट उभारले आहेत. मात्र भुईबावडा घाटाची परिस्थिती या उलट आहे. बांधकाम विभाग तितकंसं लक्ष देत नाही. भविष्यात हा घाट नामशेष होणार असल्याची शक्यता काही जाणकारांकडून व्यक्त केली जाते. खारेपाटण, भुईबावडा, राजापूर, पाचल या प्रमुख गावांना सोयीस्कर भुईबावडा घाट आहे. करुळ गावचे सुपुत्र आणि माजी आमदार ए पी सावंत यांच्या प्रयत्नातून सन एकोणीसशे अठ्ठावन्नला एकाच वेळी करुळ आणि भुईबावडा घाटांना मंजुरी मिळाली. तत्कालीन बांधकाम मंत्री बाळासाहेब देसाई यांच्या हस्ते कामाचा शुभारंभ करण्यात आला. तब्बल दहा वर्षांनी म्हणजेच एकोणीसशे अडुसष्ट साली या घाटमार्गाची वाहतूक सुरू झाली. मात्र घाट रस्ता कामात प्रशासनानं दोन घाटामध्ये मोठी तफावत ठेवली आहे. भुईबावडा घाटाचं फेर सर्वेक्षण करून नियोजनबद्ध आराखडा तयार करण्याची गरज आहे. घाटाच्या पुनर्बांधणीसाठी भरीव निधीच्या तरतुदीची आवश्यकता आहे. अन्यथा भविष्यात या मार्गे वाहतूक करणं खूपच जिकरीचं होणार आहे.